मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आपल्यांना मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये सदस्यांना गॅस हा काही मर्यादित टायमासाठी दिलेला असतो व त्यामुळे सर्व सदस्य गॅसवरचे काम पटापटा करत असतात. तेव्हा वर्षा उसगावकर यांना गरम पाणी हवं असतं, तेव्हा ते निक्कीकडे गरम पाण्यासाठी विचारतात. यावरती निक्की ही वर्षा उसगावकर यांना चुकीच्या भाषेमध्ये खूपच काही बोलते, त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडीशी तू तू मैमे होते. तेव्हा निक्की ही वर्षा उसगावकर यांना म्हणते की गरम पाणी केलं होतं तेवढं तेव्हाच घ्यायचं ना, काय घ्यायचे होते ते, आता मिळणार नाही तुम्हाला पाणी. यावरती वर्षा या निक्कीला म्हणतात की मला थोडंच पाणी हवंय, पण निक्की काही ऐकत नाही. तेव्हा वर्षा या निक्कीला म्हणतात की राईचा पर्वत करायची तुला सवय झालेली आहे. व त्यानंतर निक्की ही वर्षा उसगावकर यांच्याशी खूपच उद्धटपणे बोलते व त्यांचे भांडण खूपच मोठ्या प्रमाणात वाढते. तर असं काही आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही निक्की आणि वर्षा यांच्यापैकी कोणाला सपोर्ट करता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.